वऱ्हाणपूरजवळील असेरगड किल्ल्यात लोक जमीन खोदून त्यात मोगलांचा खजिना शोधण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना काही सापडलाच नाही. काही सापडणारही नव्हता. कारण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी वऱ्हाणपूर लुटलं तेव्हा सोळाशे एक्क्याऐंशी साली आणि त्यानंतर एकदा चौदा वर्षांनी जानेवारी सोळाशे पंच्याण्णवमध्ये सरसेनापती संताजी घोरपडे यांनी पुन्हा एकदा वऱ्हाणपूरची लूट केली. आपण संताजी घोरपडेंच्या वऱ्हाणपूरच्या मोहिमेची हकीकत तर पाहणारच आहोत, पण त्याशिवायही मी तुम्हाला सांगणार आहे की वऱ्हाणपूरच्या जमिनीतील सोनं किंवा मोगलांचा खजिना का सापडला नाही. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपण chhava चित्रपट बघितला आहे, त्यामध्ये पुराण वऱ्हाणपूर हे मुघल भारतातलं एक सर्वात श्रीमंत शहर होतं. सुरत सोडले तर त्यानंतर या शहराचा श्रीमंतीच्या बाबतीत नंबर लागायचा. मोगलांचा दक्षिणेला जो सुभेदार होता तो आपल्या सर्व कारभारी या शहरातून चालवायचा. नंतर औरंगजेबच्या काळात या सुभेदारांनी मुख्य कारण म्हणजे आजचा छत्रपती संभाजीनगर हे झालं. दुसरे एक महत्त्वाचं कारण म्हणजे बुऱ्हाणपूर हे शहर मराठ्याच्या राज्याच्या सीमेपासून जवळजवळ चारशे किलोमीटर लांब होते. त्यामुळं मराठी अचानक हल्ला करून बुऱ्हाणपूर येथील अशी परिस्थिती कधीच नव्हती. त्यामुळे सुरत जसजशी अस्थिर होत गेली तशी दोन शहरात सदन होत गेली. त्यापैकी पहिलं म्हणजे मुंबई आणि दुसरं म्हणजे बुऱ्हाणपूर. मुंबई हे अर्थातच इंग्रजांच्या ताब्यात होतं, तर बुऱ्हाणपूर हे औरंगजेबच्या म्हणजेच मुघलांच्या ताब्यात होते. आणि मुघलांचे हे लाडके शहर असायचे. कारण म्हणजे या शहरात औरंगजेबच्या आई मुमताज महलचा चौदाव्या बाळंतपणात मृत्यू झाला होता आणि या शहरात औरंगजेब त्याच्या प्रेयसी म्हणजे हिराबाईला पहिल्यांदा भेटला होता. शिवरायांच्या मृत्यूनंतर औरंगजेब म्हणायचा की शेर नहीं रहा लेकिन chhava अभी भी जंगल में घूम रहा है. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील त्याला असं म्हणायची वेळ आली की chhava नहीं रहा, शेर नहीं रहा, लेकिन फिर भी काही सारे chhava जंगल में घूम रहे. कारण संताजी धनाजीच्या रूपात एक प्रचंड मोठे संकट संकट आवरण जगाच्या समोर उभं राहिले होते. घोडे जरी पाणी पित नसतील तर मुघलांचे सरदार त्या घोड्यांना म्हणायचे, तुम्हाला काय पाण्यात संताजी धनाजी दिसतात की काय, असा प्रश्न पडायचा. इतकी संताजी आणि धनाजींची दहशत त्या काळात होती. सर्जा खान, जना, हंबीरराव मोहिते यांना मारब मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. या दोघांना देखील संताजींनीच हरवलं होतं आणि आपल्यासमोर डोकं टेकवायलाही लावलं होतं. याशिवाय ज्यानुसार अलीवर्दन खान, हिम्मत खान, कासिम खान, राजीवदीन, फिरोज जंग जुल्फिकार खान अशी कितीतरी नावं घ्या, या सगळ्या संताजी घोरपडे यांनी एकदा तरी दणकवला जरूर दिला होता. त्यामुळे ही लोक संताजी घोरपडे त्यांच्यासमोर कधीही रणांगणात उभे राहायला तयार नसत. आणि हे लोक वगळले तर औरंगजेबकडे दुसरे सरदार किंवा दुसरी फौज नव्हती. तर ही गोष्ट आहे जानेवारी सोळाशे पंच्याण्णवची. औरंगजेब ज्या शहरात विश्वसुंदरीच्या गालावरील तीळ म्हणत होता त्या बुऱ्हानपूर शहराची उत्तर कर्नाटक रायचूरजवळ हिम्मतखानाशी लढाई देऊन संताजी घोरपडे आपल्या फौजेसह थेट तेव्हाच्या औरंगाबादवर चालून गेले. संताजाकडे विजेच्या लोळासारखी तेज आणि तराराची वीस हजाराची जंगी फौज होती. औरंगाबादची लूट करून संताजी आणखी उत्तरेकडे खानदेशच्या धर धरणगावात पोहोचले. धरणगाव होऊन त्यांनी तापी नदीच्या तीरावर बुऱ्हानपूर या शहरावर चाललेले मराठी मोगलाच्या प्रदेश उत्तरेकडून दक्षिणेकडे येणाऱ्या महामार्गावरील बुऱ्हानपूर हे मोगलांचे महत्त्वाचे लष्करी ठाणे होते. तर संताजी घोरपडे हे धरणगावात होऊन तापी नदीच्या तीरावरील बुऱ्हानपूर या मुघलांच्या सुप्रसिद्ध शहरावर चालून गेले. मराठी इतक्या अंतर्गत प्रदेशात घुसतील असे अपेक्षा देखील अंमलदारांना वाटत नव्हती. पण कोसळलेल्या संकटाला समोर जाण्याशिवाय त्यांच्या अन्य पर्याय नव्हता राहिलेला. संतांनी जिथे बुऱ्हानपूरमधील सुभेदारकडून चौथाईची मागणी केली. पण अशी मागणी मान्य करणे म्हणजे मुघलांची मोठी नामुष्की होती. मुघली सुभेदाराने चौदाई देण्याऐवजी संताजी बरोबर मुकाबला करायचा ठरवला. त्यामुळे लढण्यासाठी तो आपल्या सैन्यासोबत शहराबाहेर आला. पण संताजीच्या पुढे त्याच्या सैन्याचा आणि त्याचा धुव्वा उडाला आणि मात्र संताजीकडून पूर्ण शहराची लूट करण्यात आली. मराठ्यांच्या हातात अमाप पैसा, जव्हार पडलं. बुऱ्हानपूर लुटल्याची बातमी कानावर पडताच बादशहाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बुऱ्हानपूरचा पराभव हा सुभेदारचा नादानपणा आहे असे त्यांना वाटले. पण दुसऱ्या लुटीमुळे पूर्ण बुऱ्हानपूर संताजीच्या हाती आली आणि तिथून पुढे बुऱ्हानपूरचा सुभेदार पळून गेला. आता मात्र औरंगजेबला राग आलेला होता, कारण औरंगजेबचं आवडतं शहर हे संभाजी महाराजांच्या सैन्यांनी लुटलेलं होतं. वन मात्र औरंगजेबचे हतबल झालेला होता, कारण संताजी आणि धनाजी यांच्याबरोबर लढण्यासाठी आता औरंगजेबकडे कोणतेही सरदार किंवा सुभेदार नव्हता. त्यामुळे औरंगजेबने आपले मुघल सुभेदाराला एक खडसावणारं पत्र लिहिलं आणि बरोबरच एक आयर म्हणून भेटवस्तू पाठवून दिली, ती म्हणजे बांगड्या होत्या. तर आता तुम्ही म्हणाल की बांगड्या पाठवले याचा पुरावा काय आहे? तर सुरतच्या इंग्रजांनी आपल्या मुंबईच्या इंग्रजाला एक पत्र पाठवलेलं होतं. The Hut sent him some Of those rings that women on their hand for had more men in file than Santo म्हणजे संताजी. म्हणजे असा अर्थ होतो, अशा सुभेदाराची जाहीर बेइज्जती करण्याच्या उद्देशाने बादशहाने त्यांच्या त्यांना बांगड्याचा आहेर पाठवला. बादशहाने बुऱ्हानपूरच्या सुभेदाराला बायका हातात घालतात तशा बांगड्यांचा आहेर पाठवला, कारण संताजीच्या सैन्यांपेक्षा अधिक सैन्य ज्याच्याजवळ होते असे असून त्या सुद्धा तो पराभव झाला होता. त्यामुळे त्याला बांगड्यांचा आहेर पाठवण्यात आलेला होता.